मित्रांनो, सध्या माझ्या हाताची हा परिस्थिती आहे एवढी बिकट झाली आहे की आधी मी या हाताने असा व्लॉग बनवायचो, तर आता मला हा हात सरळ पण नाही करता येते. ह्या हाताचा मोबाईलच धरता येत नाही. मोबाईल धरला ना हात असा डायरेक्ट खाली येतोय. हात जड पडत चालला आहे माझा दिवसेंदिवस. दिवसेंदिवस नाही, आजपासून जड पडत चालला दिवसेंदिवस. काय बोलतोय मी. तर आता इथं मम्मीने माझ्यासाठी कॉफी बनवलेली. चहा पुरेपूर मी बंद केला बहुतेक तरी. चुकून रात्रीचा चहा पिलो, संध्याकाळचा चहा पिलो तरच चहा, नाही तर नो चहा. कॉफी पितो जेणेकरून थंड राहील आणि झोप येणार नाही. आता माझ्यावरती खूप झोप आहे. कॉफी पितो कॉफी आणि व्हिडिओचं काम करतो. आता माझ्या संध्याकाळचे पाच वाजता झालेत आणि आता मला बनवायचं आहे चहा. आम्हाला प्यायला चहा. तर आम्हाला हे भांडं ठेवावं लागतं कारण की आमचा मग तो टोप आहे ना, कुठं गेला तो टोप, थांबा. हा टोप गॅसच्या स्टोववर मावत नाही बघा, पडतो असा. That is why we use this. आणि याच्यामध्ये दूध टाकतो, चहा वगैरे टाकतो, साखर टाकतो आणि चाय बनवतो. चाय.
हम्म. कोण आहे?
कशाला काय करणार असतो? हा, काय कसलाय?
हम्म. हम्म.
पगार हे करून दाखवणार का?
ओके मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे अकरा, सव्वा अकरा. तर आता तुम्हाला सांगतो माझी सध्या परिस्थिती काय. मगाशी मला लई ताप आलेला, तापाने मी फणफणत होतो अक्षरशः आणि माझा हा हात खूप दुखत होता आणि अजून पण माझा हात दुखतोय. त्याला मी बर्फाने शेकवतोय वगैरे सगळं करतोय, पण काय फरक नाही पडत आहे. हात तर खूप दुखतोच आहे, तरी आता आधीपेक्षा बरा आहे. कालपर्यंत मी या हाताने असा व्लॉग बनवत होतो, दुसऱ्या हाताने व्लॉग बनवतोय, फरक एवढाच आहे. तर आधीच आता गोळ्या वगैरे खाल्ल्या तर जरा ताप थोडासा कमी झाला आहे, आहे थोडासा थोडासा कमी झाला आहे. सकाळची वाट आहे, तर बघूयात काय होतं, सकाळपर्यंत फरक पडतोय का.
तसं झोपतो तर जाऊन पटकन. आता किती अकरा वाजले झोपायला मला. तसं दुपारी मी दहा वीस मिनिटाची झोप काढली तर परत झोपतो. आई बाबा बाहेर काम करतात काहीतरी त्यांचं ऑफिसचं, मी आपला झोपून घेतो इथे एकटा. लाईट बंद करतो आणि गोल होतो डायरेक्ट. आता भेटू तुम्हाला उद्या. ओके, तर मित्रांनो आता मी जरा दोन तीन दिवसातले व्लॉग जरा कंबाईन करतो, कारण की माझा जो हा हात आहे ना, हा हाताच्यावरती मी ती वॅक्सिन घेतलेली कोणती तरी टी टीची वॅक्सिन घेतलेली बहुतेक तरी, तर माझा हात आहे ना हा खूप दुखतो, त्यामुळे मला व्लॉग पण शूट करता येत नाही अक्षरशः. आज तारीख आहे, आज तीन तारीख आहे, तर एक आले दोन तारीख आणि तीन तारखेचे तिघांच्या व्लॉग कंबाईन करून मी हा व्लॉग टाकतोय अक्षरशः. आज म्हणजे थोड्यातला थोडा थोडं असं करून टाकतोय. त्याच्यामागचं कारण म्हणजे माझा हा हात, केस कशी झाली माझी बघा मित्रांनो, माझ्या केसांचा हाच एक मायनस पॉईंट आहे. तेल लावलं ना की केस अशी चंपट होऊन जातात माझे. लई मोठी आहेत ना, बघा हे किती मोठी आहेत. थोडा वेळ ऑफ टॉपिक जातो. हे बघा का आता माझ्यापेक्षा पण मोठी केस असणारे खूप जण असतील ज्यांची केस माझ्यापेक्षा पण मोठी आहेत. बघा एवढा मोठ्या मोठ्या झिपऱ्या घेऊन मी फिरतोय. आता जेव्हा आमच्या मॅचेस लागतील ना योगाच्या, तेव्हा मी केस कापेन. हँडसम दिसतो मी. जाऊ द्या केसांचा विषय बाजूला. तर तब्येत बरी नाही, वॅक्सिन घेतली आहे त्यामुळे दुखतोय ते बर्फाने वगैरे शेकावतोय मी रोज, तरी पण लई दुखतंय. हा तसा टेकावून ठेवावा लागतो मला सतत. हे पडला असता आता. हां, तर तेच आता गॅलरीत जरा बसलो इथं थंड हवेखाली. सकाळचे साडेआठ वाजलेत आणि आज परत मला ओरडा पडला, व्लॉग टायमिंगला आला नाही म्हणून. टायमिंगला झाला, अकरा अकराला झाला, परंतु मग काल मी वेगळ्या टायमिंगला, परवा वेगळ्या टायमिंगला असं केलं, मग मला परत ओरडा पडला. काय करू मी, बरंच नाही मला, माझा घसा बसला. तर आता काय आजारी आहे. तुम्ही पण वॅक्सिन घेतली ना की लगेच यावरती उपाय करून टाका, किंवा त्या डॉक्टरांनाच विचारा काय लावू आता याला. मी वॅक्सिन घेतली, मला दुखत नव्हतं, घरी आलो दोन तीन तास बसून होतो. नंतर संध्याकाळी जो हात ठणकायला लागला ना, बाप रे बाप, मला कधीच एवढं ठणक ठणकलं नाही म्हणजे अक्षरशः. एवढ्या वेळा मी वॅक्सिन घेतली, मी दातात पण वॅक्सिन घेतली आहे, वॅक्सिन नाही, मी दातात पण इंजेक्शन घेतले दातामध्ये. ज्यांनी दात काढले असतील स्वतःचे, म्हणजे ज्यांनी हाड दाडा किंवा दात काढले असतील ना डॉक्टरांकडे जाऊन, त्यांना माहिती दातामध्ये इंजेक्शन देतात. तर मी लहानपणी तसे लई इंजेक्शन घेतलेले आहेत दातामध्ये, माझे सगळे दात नाही चल इथपर्यंत बत्तीसपैकी माझे ना अठ्ठावीस दात काढलेले आहेत आणि बाकीचे नॅचरली तुटले आहेत, उरलेले सुरलेले जेवढे पण असतील तेवढे. त्यामुळे तेव्हा मला नव्हतं दुखत लहानपणी, आता दुखायला लागतं यार कुठं पण इंजेक्शन घेतलं तर जड पडतो तो भाग डायरेक्ट. आता माझी बकबक पुरण बंद करतो. आजच्या ब्लॉगमध्ये एवढं. ब्लॉग आवडला ब्लॉगला लाईक करा, चॅनल नसेल चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण वॅक्सिन घ्या, बरे व्हा.